लग्नाचा याला यांनी ठरवल्या नटून लग्नाचा याला. Thank you all, thank you, धन्यवाद.
Thank you. या ठिकाणी आपल्या Mahesh umbersada या मित्राच्या हळदी समारंभाप्रसंगी आपण सगळेजण उपस्थित आहात आणि वेळेचा विचार केला तर आता 11:59, 1 मिनिट बाकी आहे. बऱ्याच जणांना माहिती नसेल, 1 मे हा आपल्या सगळ्यांचा लाडका मित्र Mahesh umbersada आपल्या मित्राचा बर्थडे देखील आहे. तर त्या बर्थडेचं सेलिब्रेशन देखील आपण या ठिकाणी आता करणार आहोत. सर्व युट्यूब कलाकार Mahesh umbersada आणि त्यांचे सर्व जे कुटुंबदार आहेत त्यांना देखील आपण आई वडिलांना विनंती, आपण देखील या. सर्व युट्यूब कलाकार आपल्याला देखील विनंती, आपण या. Mahesh umbersada या आपल्या भावाचा बर्थडे सेलिब्रेशन या ठिकाणी आपण केक कापून करणार आहोत. पब्लिक आपल्याला थोडी विनंती आहे, जास्त इकडे येऊ नका, थोडंसं जरा डिस्टन्स ठेवा, समोरच्या बाजूला थोडंसं डिस्टन्स ठेवा, विनंती आहे, सहकार्य करा खूप. जे युट्यूब स्टार सर्व कलाकार आहेत सगळ्यांना विनंती, आपण पुढे या. रोशन रावते आपण देखील कुठे असाल आपण देखील या. आणि जे जे इथे उपस्थित आहेत सगळेजण, नितेश बुंधे त्यांची सगळी टीम आणि युट्यूब कलाकार सगळ्यांनाच विनंती आहे, आपण जिथे कुठे असाल आपण लवकरात लवकर इथे स्टेजवर यायचे. तर 12 वाजलेले आहेत आणि Mahesh umbersada या पालघर जिल्ह्याचं नाव ज्यानं संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या लगत असणाऱ्या इतर राज्यांमध्ये देखील गाजवलं, त्याचं बर्थडे सेलिब्रेशन या ठिकाणी आपण करतो. त्याला जन्मदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. 1 मे 2025 एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात महेशसाठी त्याला बर्थडे. केक आपण इथे कापणार आहोत, सेलिब्रेशन इथे करूया. प्रकाश पटवले.
अजून नाही काढे, अजून नाही काढते काय?
अजून मध्येच नाही.
ए मोबाईल साईडला कर ना,
Hello hello hello
mobile साईडला कर, चालला दर्शनला. मोबाईल साईड कर, मोबाईल साईडला कर, मोबाईल साईडला कर, आम्हाला फोटो काढायचे.
फोन साईडला कर. रिॲक्शन घे.
हा बस, हा साईडला कर.
hello mic
आपले reaction reaction.
hello mic.
नाव नाही माझं खूप नाव
Manoj Jadhav कुठे असेल त्यांनी स्टेजवर यायचं आहे. मनोज जाधव यांनी स्टेजवर यायचं आहे. त्याचप्रमाणे वचन रावते गायक.
रडू पण आता चारचं घ्यायचा मोबाईल चाललो ना, आता बघा चांगला ते मोबाईल साईडला करला नाही.
स्टेजवर फक्त युट्यूब कलाकारांनी जरा सहकार्य करा. स्टेजवर जरा युट्यूब कलाकारांनीच या. स्टेजवर जरा युट्यूब कलाकारांनीच थांबा. स्टेज आपला जरा.
इकडेच बाहेर नाही जा तुम्ही.
हॅलो हॅलो.
हा नाही, मी जातच नाही.
त्याचप्रमाणे महेशचे आई बाबा यांनी सुद्धा स्टेजवर यायचं.
लाफा आहे का काय मग मोठा साईज का?
सर्वांनी स्टेजवर यायचं आहे. महेशचे आई बाबा, त्याचप्रमाणे वहिनी. महेशचे आई बाबा त्याचप्रमाणे वहिनी यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे. जरा सर्वांनी सहकार्य करायचं आहे. थोडं स्टेज आपला नाजूक असल्या कारणाने जे युट्यूबवाले असतील त्यांनी प्लीज स्टेजवर थांबा. त्याचप्रमाणे महेशचे आई बाबा, वहिनी यांनी स्टेजवर यायचं आहे. त्याचप्रमाणे आलेल्या सर्व युट्यूब कलाकार, त्याचप्रमाणे पाहुण्यांचे Mahesh umbersada यांच्याकडून हार्दिक हार्दिक स्वागत.
ए दादा, हिलवू नको, जास्त हिलवस नको.
सांग त्यांना तर नाही तर टीचर चढ तर सांग.
हिलवू नको ना कडमॅन.
रागत नको.
ना तुला माहित काय, मला तर समजत का नाराजच आहे कोणी माणूस.
कृपया सहकार्य करायचं आहे. स्टेजवर फक्त युट्यूब कलाकारांसाठी यावे.
तसं तर आम्हाला काय नाही वारं, आमचं होतं सबस्क्रायबर, तसं तर तुमच्यापेक्षा जास्ती आहे.
महेशचे आई बाबा त्याचप्रमाणे वहिनी यांना स्टेजवर घेऊन यायचं आहे.
हॅलो, कृपया स्टेजवर युट्यूब कलाकारांनी थांबा आणि बाकीच्यांना विनंती आपण थोडंसं खाली सेलिब्रेशन.
हे त्या मागच्या साईडला जे बघायला आले प्लीज जरा सहकार्य करा.
1 मे महाराष्ट्र दिन आणि त्यासोबत आपला Mahesh umbersada मित्राचा जन्मदिवस आहे. या जन्मदिवसाच्या त्याला खूप साऱ्या आपण शुभेच्छा देऊयात आणि याच दिवशी
अरे आमचा नगाब निघाला आहे
आपल्या जन्मदिवसाच्या दिवशीच त्याचं लग्न लागणार आहे. आज 1 मे. पालघरमधील सर्व युट्यूब कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत, मंचावर आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यांचं उंबरसाडा परिवाराच्या वतीने सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत. ऑपरेटरना विनंती आहे, आपण समोरची जी लाईट आहे ती थोडीशी ऑफ करायची आहे.
कृपया स्टेजवरून जरा युट्यूब कलाकार असतील त्यांनी.